नमस्कार मैत्रिणींनो, मी मोनिका आणि monika blouse cutting and stitching ह्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो बघा, मग आता आपण काय पाहणार आहोत, तर ब्लाऊजला अस्तर कशा पद्धतीने जोडायचं ते पाहणार आहोत. आणि तुम्ही म्हणाल अस्तर तर कोणी पण जोडू शकतं, बरोबर? तर मी तुम्हाला आज अशी एक ट्रिक सांगणार आहे, तुमचा याच्यामुळे काय होणार आहे, वेळ पण वाचणार आहे आणि तुमच्या अस्तरला कुठेही घोळ पडणार नाही. अशा पद्धतीने आज काय करणार आहोत आपण, अस्तर जोडून घेणार आहोत. तर प्लीज प्लीज माझी रिक्वेस्ट आहे मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण पहा. आणि जर तुम्ही हा व्हिडिओ स्किप केलात आणि पूर्ण पाहिला नाही तर जी तुम्हाला ट्रिक मिळणार आहे अस्तरला ब्लाऊजला अस्तर जॉईंट करायची, तर आपल्याला काय करायचं आहे, आज आपल्याला ब्लाऊज शिवण्याची मशीन सुद्धा लागणार नाही, अशा पद्धतीने आज आपल्याला अस्तर जॉईंट करून घ्यायचंय. तर मैत्रिणींनो तुम्हाला जर हा व्हिडिओ आपला पुढे चालून आता मी पुढे व्हिडिओ शूट करणारच आहे आणि तो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला आता तुम्ही लाईक व्हिडिओ जर नवीन पाहत असाल तर आपल्या चॅनलवर जाऊन सबस्क्राईब करायचे आहे आणि सबस्क्राईब केल्यानंतर लाईकचं बटन हे नक्कीच दाबायचं आहे, कारण की ज्या मैत्रिणींना ह्या व्हिडिओची गरज आहे, तुम्ही जर लाईकचं बटन दाबलं तर ज्या मैत्रिणींना गरज आहे की नाही त्या मैत्रिणींपर्यंत यूट्यूब काय करत असतो, हा व्हिडिओ पोहोचवत असतो. तर प्लीज रिक्वेस्ट आहे आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब, जे माझ्या चॅनल नवीन आहात म्हणजे नवीन आता पहिल्यांदाच चॅनलवर आलेले आहात ना, त्यांनी काय करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे. आणि आज खूप सोप्या पद्धतीने पहा, मी अस्तर पण कटिंग करून घेतलेले आहे, ब्लाऊज पीस कटिंग करून घेतलाय. आज आपल्याला मशीनचा वापर करायचा नाही, तर मी कशा पद्धतीने तुम्हाला आज मी अस्तर जॉईंट करायला शिकवणार आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत नक्की पहा. चला मग आपण काय करूया, आजच्या छानशा ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणी तुम्हाला काय करते, अगोदर मी सर्व पार्ट आपले जे कटिंग केलेले आहेत ना ते दाखवते, बरोबर? हे पाहू शकता आपण काय केलेलं आहे, हे पाठीमागच्या भागाचं ब्लाऊज पीस कटिंग केलं आहे, बरोबर? आणि हे त्याच्यावरचं आहे बॅक साईडचं अस्तर. त्यानंतर हे पहा, ही आपण केलेली आहे क्रॉसपट्टी कटिंग. कधी कधी काय होतं तुम्हाला ते पण सांगते, आपलं जे आपण आपले सुळसुळे ब्लाऊज असतात की नाही, त्याचं हे पहा, हा आहे साईड पॅटर्न, तुम्हाला दिसतो की नाही, हा साईड पॅटर्न आहे. त्याचबरोबर हे पहा, ही आपली बाही कटिंग आहे, ही आपण बाही कटिंग केलेली आहे की नाही, बरोबर? ह्याच पद्धतीने आपली बाही कटिंग आहे. त्यानंतर ही आहे आपली कटोरी की नाही, हे कटोरीचा हा पीस एकदम सुळसुळा आहे, तुम्ही पाहू शकता. हा जो ब्लाऊज पीस आहे तो एकदम सुळसुळा आहे, हे पाहू शकता. आत्ताच व्यवस्थित धरता सुद्धा येत नाही, इतका सुळसुळा ब्लाऊज पीस आहे. आणि त्याच्यावर काय करायचं आहे आपल्याला, अस्तर जॉईन करून घ्यायचे. हे पाहू शकता ह्या पद्धतीने. आता आपण काय करायचंय, स्टेप बाय स्टेप आता हे आपण जॉईन करायला सुरुवात करायची. सर्वप्रथम काय करायचंय तर पहा मैत्रिणींनो, आज आपल्याला काय करायचंय, आपल्याला धाग्याची गरज पडणार आहे आणि साडीच्या म्हणजेच मशीन ब्लाऊज पीसची जी शिलाई मशीन असते तिची गरज पडणार आहे. आज आपण खूप सोप्या पद्धतीने अस्तर जॉईन करणार आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पाहा. तर सर्वप्रथम काय करूया आपण, जे आपल्या हातात 3 पीस त्याला व्यवस्थित अस्तर जॉईन करून घेऊया, जॉईंट. तर पहा आता मी काय केले, हे जे आहे साईड बॅक साईड आहे की नाही, ही बॅक साईड तुम्हाला दिसतंय का? तर पहा ही बॅक साईड आहे, अजून पुढे धरते, ही आहे आपली बॅक साईड, बरोबर. तर पहा मैत्रिणी, मी ही घेतलेली आहे बॅक साईड आणि बॅक साईडला काय करते मी 10 रुपयाचा फक्त घेतलेला आहे फेमिकॉल आणि तो पहा कशा पद्धतीने मी सर्व बाजूने लावून घेतलाय गळ्याला, पाठीच्या पूर्ण भागाला. आणि ह्या पद्धतीने जे आपलं ब्लाऊजमधला जो आपण ब्लाऊज पीस कटिंग केलाय की नाही तो काय केलाय ह्या पद्धतीने ठेवून घेतला आणि त्याला चौबाजूने पूर्ण आपल्याला इस्त्री करून घ्यायचंय, म्हणजे प्रेस करून घ्यायचंय. अशा पद्धतीने प्रेस करायचंय, आपलं कापड गोळा होता कामा नये. आणि हे सुळसुळं कापड आहे, तुम्हाला मगाशी पण सांगितलं होतं मी, हे खूप सुळसुळं कापड आहे, त्याच्यामुळे काय केलं ह्या पद्धतीने आपले पार्ट आपण करून घेतले, बरोबर. त्यानंतर तुम्हाला मी पुढचं पण पार्ट दाखवते, तर तुम्ही पाहू शकता आता हे आहेत आपले साईड पॅटर्नला पण मी चौबाजूने केलेलं आहे फेमिकॉल लावून. त्याच्यानंतर ह्या पद्धतीने ठेवून घेतलं आणि त्यानंतर पुन्हा आपल्या दोन्ही बाजूने हे पाहू शकता हे या पद्धतीने ठेवलं आणि प्रेस करून घेतलं. हे पहा या पद्धतीने एकदम पॅक चिटकून बसतो, हे अस्तर सुद्धा आपलं ब्लाऊज पीसचं हलत नाही. त्याच पद्धतीने आपल्या दुसऱ्या बाजूचं ठेवून घ्यायचंय. हे पहा खूप सोपी पद्धत आहे, फक्त ती समजलं पाहिजे. आणि पहा आणि ह्याने काय होणार आहे, आपल्या ब्लाऊजला साईड पॅटर्नमध्ये कधी कधी खूप असं होत असतो की काय घोळ पडतो किंवा आपल्या जेव्हा आपण शिलाई मशीनवर टिप मारतो त्यावेळेस काय होतं, कमी जास्त टिप पण होती आणि जे सुळसुळं कापड असतं आपल्याला टिप पण व्यवस्थित मारता येत नाही, धरता येत नाही, त्याच्यामुळे घोळ पाडण्याची जे शक्यता दाट असते आणि फुगा पण येऊ शकतो. तर पहा त्याच पद्धतीने काय केलं आता आपण ह्या कटोऱ्या घेतले, बरोबर. ही कटोरी मी त्याला पण काय करणार आहे, अशा या व्यवस्थित पद्धतीने अस्तर लाव म्हणजे हे ब्लाऊज पीस लावून घेणार आहे त्याच पद्धतीने. आणि प्रेस करायचं आहे आपल्याला, हे ध्यानात ठेवायचं आहे. इस्त्री थोडीशी कोमट करायची आणि जे आपण अस्तरवर फेमिकॉल लावला आहे की नाही त्याच्यावर हे ब्लाऊज पीस ठेवायचं आणि आपलं ज्या पद्धतीने आपण प्रेस करतो किंवा इस्त्री करतो त्या पद्धतीने इस्त्री करून घ्यायचे. त्याच पद्धतीने हा दुसराही पार्ट आहे, त्याच पद्धतीने आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. गोळा होता नाही याची काळजी घ्यायची आहे आणि गोळा होऊन द्यायचं नाही, ह्या पद्धतीने आपल्याला प्रेस करून घ्यायचं. तर पहा हे दोन्ही पार्ट पण आपले झाले की नाही. मग तुम्हाला हे गोष्टीतून हे दाखवून द्यायचं आहे की तुमचा याच्यामुळे वेळ वाचणार आहे आणि तुमची शिलाई धागा पण वाचणार आहे. शिलाई मारण्यासाठी जो धागा यूज होतो तुमचा, आणि जे तुमचं मशीनवर म्हणजे ब्लाऊजला कधी कधी घोळ पडतो की नाही, तो ह्या पद्धतीने तर तुमच्या ब्लाऊजला अस्तर जॉईन केलं तर घोळ पण पडणार नाही आणि तुमचा कमी वेळात जास्त ब्लाऊज कटिंग होतील आणि स्टिचिंग पण होतील. जेवढा तुमचा वेळ जर शिलाईसाठी द्याल ना तेवढाच वेळ तुम्ही दुसऱ्या ब्लाऊज कटिंग करायसाठी देऊ शकतात. मला तुम्हाला या गोष्टीवरून ह्या सांगायचं राहतं म्हणजे पाहिजे की तुम्ही ह्या पद्धतीने तुमचे ब्लाऊजला अस्तर जॉईंट करून घ्या, त्याच्यामुळे घोळ पडणार नाही, एकदम कस्टमर खुश होऊन जाईल आणि खूप सोप्या पद्धतीने आपले ब्लाऊज पण स्टिचिंग होतील. आनंद वाटतो मग असे जर पटपट कामं झाले तर आपल्याला काय अजून स्फूर्ती निर्माण होते. तर पहा आपले काय बाही पण रेडी झालेली आहे की नाही. तर मग पाहू शकता आता आपण काय करणार आहोत.
तर मग पहा मैत्रिणींनो, मी काय केलं आहे तुम्हाला अगोदर मी प्रत्येक स्टेप बाय स्टेप सगळं दाखवते. हे पाहू शकता तुम्ही, ह्या आपल्या कटोऱ्या बरोबर आहे, पाहू शकता आपण याला आत्ता अस्तर जोडून घेतलं की नाही. त्यानंतर मी काय केलं, फक्त बाजूचं कटिंग करून घेतले, जे जास्तीचं कापड होतं ते कटिंग करून घेतले. हा आता आपण अशा पद्धतीने बाही शिवणार की नाही, मग हा समोरचा भाग बाहीचा बरोबर, आणि आता आपण ही ह्या पद्धतीने हा पाठीमागचा, म्हणजे ह्या पद्धतीने आपल्या काय झालेल्या आहेत हे पाहू शकता. ह्या दोन्ही बाही पण रेडी झालेल्या आहेत बरोबर. त्यानंतर ह्या दोन्ही कटोऱ्या पण आपल्या रेडी झालेल्या आहेत. त्यानंतर आता हे साईड पॅटर्न हे पाहू शकता तुम्ही, हा हे साईड पॅटर्न ते पण दाखवते. हा आपला साईड पॅटर्न, याला पण काय केलं होतं आता आपण अस्तर जॉईन करून घेतलं की नाही, हे पाहू शकता तुम्ही. हे आपलं अस्तर ह्या पद्धतीने बाकीचं साईडचं जे जास्तीचं कापड होतं याने काय होणार आहे मला एकच सांगायचं तुम्हाला, ही पद्धत जर यूज केली एकदम सुळसुळ कापड होतं. तुम्ही पाहिलं असेल आता आपण जेव्हा हे करत होतो ना, आपण जी ट्रिक वापरत होतो त्याने काय होतं, तो कापड असं सिल्क होतं, एकदम सुळसुळ होतं, ते पार जागेवर राहत नव्हतं. तरी पण तुम्ही पाहू शकता त्याला घोळ वगैरे कुठे पडलाय का, एकदम परफेक्ट आपलं जास्त आहे ना ते एकदम व्यवस्थित शिव म्हणजे आपलं जी ट्रिक वापरली त्याने काय झाले आपलं अस्तर एकदम व्यवस्थित चिकटलं गेले. तर पाहू शकता तुम्ही हे सुद्धा आपलं बॅक साईड आहे. आणि खूप वेळेस काय होतं बॅक साईडवर घोळ पडतो बाजूने, कधी कधी टिप मारताना कमी जास्त होतं, हे सुळसुळा कापड आतमध्ये येतो, मग त्याच्यामुळे जास्त प्रॉब्लेम होतो. तर ह्या पद्धतीने काय होणार आहे मैत्रिणी तुम्हाला दाखवते मी आपल्या आता सर्व पार्ट. पहा ही आहे बॅक साईड, ही आहे आपले साईड पॅटर्न, ही आहे आपली बाही आणि ही आहे आपली कटोरी. मी तुम्हाला याच्यात फक्त क्रॉसपट्टी का दाखवली नाही तर आपण क्रॉसपट्टी कशा पद्धतीने स्टिच करतो त्या पद्धतीनेच आपण ही क्रॉसपट्टी स्टिच करायची आहे, बरोबर. तर पहा मैत्रिणी, तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलवर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर कमेंट्समध्ये नक्की सांगा तुम्हाला ही ट्रिक सोपी कशी वाटली. तर चला मग भेटूया अशीच एका छानशा नवीन ट्रिकमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.